तर हॅलो गाईज, नमस्कार. माझ्या ब्लॉगमध्ये मोठा ब्लॉग काढते आज. आज काय विषय झाला, आज रविवारी कलंबोलीला आलेलो ना, तर आता जायचं आहे डोंगरावर जायचा प्लॅन झालाय. तर इकडे डोलं बघताव का, सकाळीच उठलो झोपणशी, एक माणसाने उठवला, तो जापत नव्हता माझ्याशी, काय माहिती काला रागवलेला. आता चालू डोंगरावर, तुला दाखवते पुरं कसा काय आहे त्या. घेतल्या आता पाण्याच्या बॉटल, हाताने घेतल्या चिप्स. चला मग आता डायरेक्ट डोंगरावर जाऊन डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. गाईज बघा, फायनली पोहोचलोय आम्ही पांडवगडा हिल्स. आता चाललोय वरती चालत चालत. हे बघा कशा झाडे झुडपा इथं, लय भारी वाटते इकडे आल्यावर. आपले ते धुलीचे तर बराच आहे. हे बघा कसा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला पण यायचं असेल तर लोकेशन टाकतोय, कमेंट करा फक्त.
माझा पण
गाईज आता आलोय आम्ही, अर्धा पुण्य आहे, शंभर मधून पाच टक्के पुण्य चढलो अजून. यो पांडवगडा नाही, मेन पांडवगडा आहे ना तो मोठा आहे, तो ते साईडला आहे. तिथं पोलिसांनी डायरेक्ट बंद केला आहे, आणखी तिथं म्हणजे होता अपघात, एवढं नाही झालं पण होता, कशाला उगाच. आणि यो आहे मेन गोल्फ कोर्सचा वॉटरफॉल, डी आरचा वॉटरफॉल. यो बघा तुम्हाला दिसत असेल. आम्ही गेलो तर जाऊ तिथपर्यंत.
काजल
आईला याला काय झालं?
काजल कोण नाही रे दुनिया.
तर आता जाऊ आम्ही पुढं, चाललोय चालत चालत, तुम्हाला दाखवते कसं काय आहे त्या. तर पोरा रास येतं, आम्ही काही नाही, आम्ही फक्त पाणी घेऊन चाललोय पिवायला, दुसरा काही नाही. न लेट झाला आम्हाला जरासा, यावाचा होता आठ वाजेपर्यंत, आलो आम्ही दहाला, मग आता अजून गरम होईल. चला वरती जाऊन दाखवतो तुम्हाला कसं काय आहे. त्या झाडा तर लय वारली, पण जाऊ मस्त आलाय सर.
लय सगळा झालं.
नाही ते बघा काही फिफ्टी पर्सेंट नाही बोलू शकत, फोर्टी पर्सेंट चरला आम्ही. आता बाकीचा साठ टक्के चराचा राहिलाय. आणि आताची फेफरी फुगली फेफरी. चलो ए काजल,
काजल जी, आपका फोन आया है.
बघा आता पोचूच आम्ही, थोडेच वेळानं पोचू. फायनली पोचलो पण आम्ही. इकडे दाखव आता, इकडे दाखव, इकडे दाखव एक मिनिट. तर गाईज चला या पवाला, चाललो आम्ही आता वॉटरफॉल मध्ये पवाला. बघा गाईज, गाईज पोचलो आम्ही. गाईज इथं माणूस आहे, तो दाखवू नाही शकत, त्याने कपडा नाही घातलं. बघा वॉटरफॉल, मिनी पण नाही घातलं, पण चलो एन्जॉय. झाल्या ना आता आमच्या आंघोळ्या करून झाल्या आणि एवढा भारी वाटते ना इथं बसून. समोर तुम्ही बघला तर शिवमिनी टाइम लॅप्स टाकली ती, लय भारी वाटतंय, लय भारी. सांगू नाही शकत तुम्ही, म्हणजे डोल्यान बघशू तेव्हा समजल, तुम्ही जेव्हा यशू तेव्हा समजल. आता तुम्हाला असा बघून समजायचा नाही. तर मित्रांनो आता निघलो आम्ही बाहेर डायरेक्ट. बघा तुम्ही अमेझॉनच्या जंगलांशी कसा बाहेर निघतो. आंघोळ्या करून झाल्यान आता जाऊ डायरेक्ट कुठं, बिर्याणी हाऊस. चलो तुम्ही बघा फक्त खाली काही दिसतंय का, दिसला तर मला सांगा. असं तर इकडं काहीच नसतंय काय रे, बरोबर ना? काय असतंय का?
काही नसतंय, जन जनावर नसतंय.
चलो बघा गाईज, तिकडं होतो आम्ही तवरे लांब, आता इकडं आहोत आणि आता चाललोय घरी. Let's go. Biryani खाऊन झालाय, आता मटन बिर्याणी पण पार्सल घेतली सोबत, ते आता घरा जाऊन निपटवू. बिर्याणी खालीच नाही?
खाली नाही, अजून आणली मटण.
मग ही काय आहे? मटन मटन. चलो काही झालो आता रेडी. एक झोप कारली बिर्याणी खाऊन, आता निघलोय. कळंबोलीला आल्यावर एकूच मजा असतं, काय माहिती आहे का? मॅ मॅगडी आजिस्सा आहे माझी, माझ्या आजिस्सा हे बाईचा.
ते कपडे घे, कपडे घे. हां
तुझा आहे का?
हां, आपला आहे. माझे नातवंडांना पाहिजे ना तेवढे देते. काय पाहिजे ते आता चला ना.
मग आता कधी देशील बर्गर? कोणला कोणला देशील सांग.
अरे अटकली.
ए- एक ठिकाणी तीन, एक ठिकाणी दोन, एक ठिकाणी असे नऊ दहा द्यायचे.
आणि किती पैसे देशील आणि त्यांना किती पैसे देशील?
दहा.
एक फुकाट, कारण की मॅगडी कोणचा आहे?
काही नाही द्यायचं आपण. फ्री में मॅगडी कोणाची आपली.
मॅगडी कोणचा आहे? बघ अशी आहे हो आमची. मग आता आम्ही खाऊ तिथं, आम्ही बर्गर खाऊ आणि मग घरी पण नेऊ, असा आहे विषय. लोकांच्या आधीच काय द्यायचं दिवाळीला? पेड बिड. ही काय देतोय?
होय, आवरा मग काहीतरी पेरं कुठून देऊ.
लोकांच्या आधीच पेड देतय, मग ही बर्गर देतय, असं बोल. आलेलो आहे आता मॅकडीला, बर्गर नेता न जातो घरी न घरी जाऊन परत झोपते. लय दमलोय आज. तर मित्रांनो, चला आजचा ब्लॉग इथंच एंड करू आपण, because time झाला आता, रात्र आली ना, आता काय राहिलाय. आताच गेलतो पनवेलला, घरी आलो जस्ट. केस बघू शकता, अख्खं धुलीन भरलं. आणि नक्कीच आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेन म्हणजे सबस्क्रायबर आपल्याला लय कमी आहेत, होती ना हळूहळू आता काय. चला भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.